नमस्कार. आकाश काही पेपर घेऊन येतो आणि रागिणीला दाखवतो आणि म्हणतो, आई, हे महाजन प्रॉपर्टीचे सर्व पेपर आहेत आणि ही महाजन प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करत आहे, कारण भूमीचं म्हणणं आहे या प्रॉपर्टीसाठी तू माझ्यावर प्रेम करतेस आणि हे पेपर तुझ्या नावावर झाल्यावर सुद्धा, म्हणजे प्रॉपर्टी तुझ्यावर झाल्यावर सुद्धा तू असं दाखवून दे की तू माझ्यावर किती निस्वार्थी प्रेम करतेस, म्हणजे भूमीला ते पटेल. त्यावर रागिणी म्हणते, हो बाळा, माझं तुझ्यावर निस्वार्थी प्रेम आहे. त्यानंतर आकाश त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करू लागतो. आकाश पेपरवर सह्या करत असतो ते बघून रागिणी खुश असते. रागिणी म्हणते, मला जे हवं तेच होत आहे. रागिणी आता ते सगळं बघत असते. तेवढ्यात भूमी आतमध्ये येते. भूमीला बघून आकाश उभा राहतो. त्यावर भूमी म्हणते, आकाश, हे पेपर घे आणि याच्यावर सह्या कर. आकाश म्हणतो, कसले पेपर? आणि आकाश बघू लागतो. आकाश बघतो तर काय, पेपर डिवोर्स पेपर्स असतात. ते बघून आकाश म्हणतो, काय डिवोर्स पेपर? त्यावर भूमी म्हणते, हो डिवोर्स पेपर, याच्यावर तू सह्या कर आणि एक लक्षात घे, आपला डिवोर्स झाल्यानंतर सुद्धा महाजन प्रॉपर्टीवर माझ्या पोटातील बाळाचा महाजन प्रॉपर्टीचा 50% हिस्सा असेल, असे पेपर तू बनव आणि नंतर सह्या कर. ते ऐकून आकाश गोंधळात पडतो. आकाशच्या हातातील रागिणीच्या नावावर केलेले प्रॉपर्टीचे पेपर भूमी हातात घेते आणि ते टाराटारा फाडते आणि उडवून देते आणि म्हणते, एक लक्षात घ्या, आता पुढचे 6 महिने ही प्रॉपर्टी काही तुमच्या नावावर होत नाही आणि मी काही होऊ देणार नाही. रागिणीने आता ते सगळं बघितलेलं असतं. रागिणीच्या अंगातील तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. भूमी म्हणते, आता लक्षात ठेवा, माझ्या बाळाच्या नावावर 50% प्रॉपर्टी झाल्यानंतरच पुढची प्रॉपर्टी तुमच्या नावावर होऊ शकते आणि त्यासाठी पुढील 6 महिने लागणार आहेत. बघा आता काय मी करते ते. आणि रागिणीच्या समोरून भूमी तिथून निघून जाते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.